अंबरनाथमध्ये नगरपालिकेच्या लोकल बोर्ड शाळेच्या आवारात अनधिकृतपणे मदरसा बांधण्यात आला आहे. या मदरशावर अजूनही पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केलेली नाही. अंबरनाथ पश्चिमेला नगरपालिकेच्या अगदी समोरच पालिकेची लोकल बोर्ड शाळा असून शाळेच्या आवारातच सरकारी जागेत अनधिकृतपणे हा मदरसा उभारण्यात आला आहे. याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर पालिकेने मदरशावर निष्कासनाची नोटीस चिटकवून सरकारी सोपस्कार पूर्ण केले, तर महावितरणने या मदरशाचा वीज पुरवठा खंडित केला. या मदरशावर कारवाई होणार असं अधिकारी सांगत असले तरी अद्याप कारवाईसाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी पालिकेने केलेली नाही. दुसरीकडे पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांना मदरशाचं बांधकाम सुरू असताना ही बाब माहीत नव्हती का, असाही प्रश्न आता उपस्थित झालाय. खाजगी जागेत एखादी टपरी उभारली तरी अतिक्रमण विभागाचे कर्मचारी तिथे हजेरी लावून येतात. मग सरकारी जागेत इतकं मोठं बांधकाम सुरू असताना अतिक्रमण विरोधी पथकाला याची माहिती कशी नव्हती? अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना स्वतःच्या खात्यात सोडून दुसऱ्याच खात्यात इतका रस आहे का, याची चौकशी आता मुख्याधिकाऱ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. एकीकडे विकासाचा अंबरनाथ पॅटर्न असा गाजावाजा करणाऱ्या अंबरनाथ पालिकेची शहरातील अतिक्रमणामुळे मात्र चांगलीच बेअब्रू झाली आहे. त्यामुळे आता अतिक्रमणांना जबाबदार कोण असा संतप्त सवाल अंबरनाथकर विचारत आहे. Bureau report, AB Fast News, Ambernath.